घ्यायची कारवाई करायची. हो, फोन घ्या, फोन का घेतला काढून? फोन का काढून घेतला? फोन का काढून घेतला? शिव्या का द्यायचा?
नाटक करायचं नाही.
शिव्या द्यायची नाही. फोन का काढून घेतला? माझा फोन तुम्ही का काढून घेतला? माझ्या मालकीचा फोन आहे तो. फोन का काढून घेतला?
2 मिनिटं, 2. हात लावायचं नाही, हात लावायचं नाही, हात लावायचं नाही.
हात लावायचा नाही, हात लावायचा नाही. फोन माझा का काढून घेतला? फोन माझा का काढून घेतला तुम्ही?
तुम्ही काय मालक आहे का माझं?
मला काय काय रस्त्यावर मला काय काय
हा, असं अजिबात चालणार नाही.
गाड्या अडवायचं नाही.
अजिबात नाही. अडवणार आहे.
तुम्ही कोण सांगणार आम्हाला?
हा, अडवणार आहे, अडवणार अडवणार आहे, अडवणार आहे.
कंप्लेंट घ्यायची, कारवाई करायची.
घ्या, घ्या, घ्या.
हा, सोडणार नाही.
माझा मोबाईल द्या, माझा मोबाईल द्या. नाही, मी या देशाचा मालक आहे, तुम्ही सर्वंट आहात.
नीट बोलायचं. मी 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 शासकीय अधिकारी आहे.
मी या देशाचा मालक आहे, तुम्ही सर्वंट आहात. होय, मग मी मालक आहे, मालक आहे,
मगाशी आम्ही चांगलंच बोलालतो तुमच्याबरोबर.
मी तुमच्याशी व्यवस्थित बोलतोय.
मी मालक आहे. मग मी पण व्यवस्थित बोलालतो मगापासून तुम्हाला.
आम्ही पण मगाशी तुमच्याबरोबर व्यवस्थितच बोलालतो, तुम्ही दमदाटी करायला
नाही नाही, तुम्ही पण बोट दाखवू नका.
मी
लागलाय.
तुम्ही दमदाटी कराल का?
दमदाटी केला नाही,
हा,
तुम्ही दमदाटी कराल का?
दमदाटी मी करणार
बघा,
तुम्ही काय मालक नाही
नाही.
20 वर्ष हेच करतोय मी,
आमचे.
मी कायद्याने
हा हा,
20 वर्ष हेच करतोय,
सांगणार माणूस आहे.
कायद्यानं मग तुम्ही कायद्यानं सांगायचं.
20 वर्ष हेच करतोय मी.
तुम्ही बेकायदेशीर वागाय नाही. आमच्या फोन बिनला हात कुठला लावताय तुम्ही?
हात फोन ला कसं लावू शकताय?
कायदेशीर काम.
शिवाय दिला माधुरच्या दोन.
हा, माधुरचोत, आम्ही माधुरचोत आहे व्हय?
हा, शिवाय देताय? शिवाय का देताय?
शिव्या दिला तुम्ही आता.
शिवाय दिला?
कोण शिवाय देतोय?
हो, तुम्ही शिवाय दिला, तुम्ही शिवाय दिला.
दिला, शिव्या दिला साहेब.
काय तर खोटं सांगू नका.
हा रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे त्याचं, आहे रेकॉर्ड.
मी ऐकलो आहे की, आहे की आहे.
असं
हा,
वर्दी आली म्हणून तुम्ही असं कसं बोलता तुम्ही?
माधुरचोत विदर्चोत म्हणजे काय? तुम्ही आम्हाला शिकवा लागलाय व्हय?
म्हणजे तुम्ही शिवी दिला.
माधवची म्हणून शिवी दिला तुम्ही, लक्षात घ्या.
हो, भारताचा नागरिक आहे पहिला, आम्ही मालक आहे, लक्षात ठेवा.
शिवी दिला माधवच्या म्हणून. माधवच्या म्हणून तुम्ही शिवी दिला.
माधुरचोत म्हणून शिव्या द्यायला लागलात.
नाही नाही, शिवी दिली तुम्ही.
अजिबात अजिबात चालणार नाही असलं.
नवीन आहे म्हणजे तुम्ही समजून घेतोय आम्ही त्याचा काय पण अर्थ करतोय.
पाठीमागच्या अधिकारी आमच्याबरोबर काय झाले की नाही चर्चा करायची.
बरं, आम्ही इथं काय कराल तो काय शांत उभा राहिलो होतो फक्त आम्ही.
म्हणजे काय?
तुम्ही आंदोलन इथं गाड्या गोड्या अडवायचं.
अडवणार
कुठं अडवलं खरं?
अडवणार.
अडवलं कुठे कुठे काय
ऐका, तुम्ही घ्या कंप्लेंट, आमच्यावर कारवाई करा.
घ्यायची
हा घ्या, काय
माझ्या म्हणून आलोय.
शेतकऱ्याची फिर्याद
अडचण नाही.
अडवलं कुठे कुठं?
घ्यायची नाही करायचं.
मी इंटिमेशन मिळाल्यानंतर मी आलेलो आहे.
तुम्ही अजिबात शिवीगाळ द्यायची नाही, शिवीगाळ द्यायची.
पण इथं आम्ही काय करतो, फक्त थांबलोय मी.
इंटिमेशन मिळाल्यानंतर आलोय, तुम्हाला मी समजावून सांगायला आलोय.
होय,
समजून माधुरचोत म्हणून समजून सांगाय नाही
अहो, माधवच्या म्हणा खरं.
ए, तुला काय बोललो मी?
माधवच्यात
सरळ बोला साहेब.
तुम्ही आदर्श बिदर्श काय बोललो नाही.
म्हणला तुम्ही,
म्हणला तुम्ही साहेब.
म्हणला तुम्ही रेकॉर्ड मध्ये.
रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे, हा रेकॉर्ड आहे,
हा, रेकॉर्ड आहे.
हा,
ते रेकॉर्ड दाखवूया की.
तुम्ही माझा फोन का काढून घेतला साहेब? येस, पब्लिक प्लेस आहे, कुठेही करता येत आहे. कोर्ट सोडून सगळीकडे करता येते.
नाही, ऑफिसवर सुद्धा करता येते, ऑफिसवर सुद्धा करता येते, ऑफिसवर सुद्धा करता येते.
संसदेत चालू आहे,
असं करून
कोर्टाचा आदेश आहे.
विधानसभेत हे चालू आहे. नाही साहेबांनी जरा सांगा व्यवस्थित बोलायला, कसं पण बोलायला.
का हो तुम्ही काय करता?
माधुरचोत म्हणते ते, आम्हाला
माझं शोध म्हणता
हो, ह्यांनी काय करता सेटिंग?
माधुरचोत म्हणाले.
ह्यांनी काय सेटिंग करत?
हेच करायला करा की
आम्ही करणार ना.
करू द्यात, करा करा, काय करायला अडचण नाही आम्हाला, पण खरं आमचा फोन काढून घ्यायचा नाही, ही पद्धत बरोबर नाही.
शूटिंग, तुम्ही पण करा, करा, काय अडचण नाही, करा शूटिंग करा, काही अडचण येत नाही. सगळ्यासमोर फोन काढून घ्यायचं नाही.
तुम्हाला मी काय सांगायला
फोनचा मालक मी आहे.
तुम्ही नवीन आहे, जरा माहिती घेऊन सगळ्या गोष्टी करा.
लागलो की तुम्हाला तुम्ही आंदोलन करायचा, तुम्हाला जे अधिकार आहे त्या अधिकारावरून करा,
आम्ही ते करतो. हे बघा, तुम्ही
तेच चालू आहे.
परंतु तुम्ही गाड्या घोडा अडवायचं जे काम आहे
तेच चालू आहे, अडवणार.
अहो, कुठं अडवलं खरं इथं आम्ही?
ते करू नका.
हा.
मी ते सांगायला लागलो तुम्हाला.
नाही अडवणार पण ऐका.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.